मुख्य निवडणूक आयोगाने लोकसभेच्या मध्यवर्ती निवडणुकाचा शेड्यूल आज जाहीर केला आहे. अनेक लोकांना याची अपेक्षा होती की कधी आचारसंहिता लागेल, कशी काय तारीख येईल, परंतु आता हा संग सगळा संभ्रम मिटलेला आहे. आता राहिला राजकीय पक्षाचा प्रश्न. राजकीय पक्षामध्ये जे अनेक पक्ष एकत्रितपणे ल-, लढ-, निवडणूक लढवू इच्छितात, त्यात आघाडीची तर आणखी काही वाट लागलेलीच आहे तशी, परंतु महायुती म्हणून आम्ही हे निवडणूक एकत्रितपणे लढून या जिंकणार आहोत. जे आमचा उद्देश आहे पंचेचाळीस प्लसचा, तो पार करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
काय राजू, इथे काय करू?
शिवसेना आणि भाजपची असलेली युती ही अत्यंत मजबूतीने हे इलेक्शन लढणार आहे. आम्हाला इतरांवर टीका करून ह्या निवडणुका जिंकायच्या नाहीत, तर आम्ही केलेली कामं, शिंदे साहेब नेहमी म्हणतात की टीकेला उत्तर हे कामाने द्या, त्या कामाने आम्ही हे सगळं उत्तर देणार आहोत. म्हणून आम्हाला निवडणुकीमध्ये अत्यंत शिस्तबद्धपणे आणि चांगला प्रचार करून या निवडणुका जिंकायच्या आहेत. म्हणून आज आम्ही समाधानी आहोत. आमचे सर्व कार्यकर्ते, नेते असतील, कार्यकर्ते असतील, हे आता निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत.
छत्रपती संभाजीनगरच्या उमेदवाराचं नाव अजून सुद्धा जाहीर झालेलं नाही. सस्पेन्स जो आहे तो कायमच आहे. म्हणजे एक प्रकारे असं असू शकतं का की महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं नाव अजून निश्चित नाही, त्यामुळेच महायुतीचा उमेदवार सुद्धा सस्पेन्स आहे?
नाही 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 महायुती ही सर्व झालेली आहे. एक दोन जागेचा जो काही वाद होता तोही मिटलेला आहे. मला वाटतं सोमवारी या सर्व उमेदवाराची यादी जाहीर होईल, म्हणून त्यात शंका घेण्याचं किंवा त्याच्यामध्ये काही अडथळे आहेत असं समजण्याचं काहीच कारण नाही.
मागील दहा वर्षापासून मी लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक इच्छुक आहे असं दानवे बोलले, मात्र खैरे मला नेहमी डावलण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. उ-, उबाठा गटाने काय करायचं, कुणाला तिकीट द्यायचं यावर भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही आहे. दानवेला का तिकीट का देत नाहीत, खैरे ते त्या लोकसभाच का लढवायचं म्हणतात, याचे सर्व कारणं, याचे जे उत्तर आहेत तेच उमेदवार किंवा ते पक्षातले काही नेते जे आहेत ते देऊ शकतील.
तुम्ही असं बोलले की सोमवारी एक मोठा भूकंप होणार आहे, त्यावरती चंद्रकांत खैरे असं बोलले की संजय शिरसाट यांनी आताच सांगावं की नेमका काय असा भूकंप होणार आहे, म्हणजे आम्हालाही कळेल.
<laughs> राजकीय भूकंप या निवडणुकीच्या काळामध्ये होत असतात, अनेक घडामोडी घडत असतात, रोज घडामोडी घडतायत. आजही तुम्ही पाहिलं अनेक लोकांचा प्रवेश वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पडतोय, पार पडतोय. अनेक उठा उबाठा गटाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, आताच वायकरांचा सुद्धा प्रवेश झाला. भविष्यामध्ये या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये अनेक प्रवेश असे होतील आणि ते त्याचा भूकंप हा आपल्याला पाहायला सुद्धा मिळेल.
भाजपची यंदाची शेवटची निवडणूक असेल असा नवा आरोप संजय राऊत यांनी केला.
संजय राऊत हा उभा उ-, उबाठा गटामध्ये ही शेवटची निवडणुकीपुरताच राहणार आहे, नंतर तो कोणत्या पक्षात जाईल याचं भाकीत त्याने केलं, केलं तर बरं होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.